नमस्कार मंडळीनो, आज आम्ही सगळी जण चाललो नवसाला पावणारो मालवण तालुक्यातील कासारटाक्याक. पटापट गाडयेत सामान भरून वाटेक लागलो. मी आणि बंटी, बाकीचे सगळी इकोत आणि हे दोघ जण ज्युपिटरवर. सरसरावून येऊन आमची कुलदैवता सातेरीचा दर्शन घेऊन वाटेक लागलो. थोड्या वेळात प्रवास करून फायनली पोचलो आम्ही कासारटाक्याक. पहिले जाऊन देवाक दर्शन घेऊन कोंबे मानून घेतले. ह्या कासारटाक्याची अशी कथा असा की तेव्हाच्या काळी वाहतूक नसल्यामुळे लोका डोंगर नदीतून प्रवास करीत. एके दिवशी असा झाला की एक कासार दिवसभर फिरान महिलांका काकणा भरून परत घराक जाताना डोंगरात बसलेल्या लुटारूने लुटले आणि त्याची मान धडावेगळी केली. आणि थोड्या दिवसांनी लोकांच्या अशा लक्षात दिला की कासाराचो अतृप्त आत्मा हय जागी फिराक लागलो, कारण रात्री डोंगरात प्रवास करताना लोकांना मदत करायची, म्हणून लोक देव मानून नवस बोलाक लागले आणि नवस पूर्ण झाल्यावर नवस फेडूक लागले. नवसाला पावणारा कासाराची मान टाकीत पडली आणि म्हणून या ठिकाणाक भैरगी कासारटाका असं नाव पडलं. आणि तुमका पण आणि काय माहिती असेल तर नक्की कमेंट मध्ये सांगा. थंयसून आम्ही गेलो नदीच्या बाजूक जेवण. पहिली तर जागा साफ करून लाकडा विकडा सगळा जमा करून कोंबेसुटी करून तांदूळ शिजत घालून त्याच्यानंतर थंडाचो एक घोट मारून चिकनाक मीठ मसालो लावून रेडी केला. चिकनची फोडणी देऊन चिकन शिजत ठेवला आणि पाण्यातल्या माशांचो व्हिडिओ काढला. तवसर चिकन रेडी झाला. नंतर देवाक वाडी दाखवून जेवक सुरुवात केलो. जेवक मात्र एकच नंबर. जेवण झाल्यानंतर सगळा आवरून थंयसून घराक येवक वाट धरलो. हर्षद म्हणता चिकन एकच नंबर आणि घरा गेलो. सचिनान बाय करून. मंडळीनो, व्हिडिओ आवडलो असा तर नक्की फॉलो करा. देव बरा करो.